नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्याला कधीही घरात घेऊन यायची आहे ही एक वस्तू, सात पिढ्यांचे दारिद्र्य आहे तर ते दूर होईल. तीन ऑक्टोबरपासून नवरात्र ही सुरू झालेली आहे आणि उद्या तिसरा दिवस आहे, म्हणजे नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. अगदी थाटामाटात उत्साहाने हा नवरात्र आहे तर उत्सव दुर्गा मातेचे समर्पित असतो आणि हा उत्सव नऊ दिवस साजरा केला जातो. नऊ दिवस नऊ दुर्गा रूपांची पूजा केली जाते. नऊ दिवसात दुर्गा देवीची नऊ रूपांची आराधना करतात, नैवेद्य दाखवतात आणि नऊ रंगाच्या साड्या देखील घालतात. तर विशेष महत्त्व म्हणजे नऊ रूप ऊर्जा आणि शक्तीचा देवता मानल्या जातात असे दिव असे म्हटले जाते. अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रामध्ये दुर्गा मातेचे महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले. दहाव्या दिवशी माता दुर्गेने महिषासुरावरती विजय मिळवला आणि तेव्हापासून माता दुर्गा आणि तिचा नऊ रूपांची पूजा ही केली जाते. त्यामुळे नऊ दिवस आपण देवीची पूजा करतो, अतिशय महत्त्वाचे मानले जाते. नवरात्रीत हे नऊ दिवस अतिशय शुभ असतात. या काळामध्ये अनेक सेवा, उपासना, उपाय केले जातात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय एक प्रभावशाली उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने आपल्या सर्व अडचणी दूर होतील. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही कधीही घरात ही एक वस्तू जी आहे तर ती आणायची आहे. ही वस्तू आणल्याने घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य जे आहे तर ते दूर होतील. अखंड लक्ष्मी नांदेल आणि फक्त चोवीस तासात तुमची घरातील सर्व अडचणी, संकट, नजरबाधा नष्ट होईल आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. कितीही कठीण इच्छा आहे ती पूर्ण होईल. असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्रीचे हे नऊ दिवस अतिशय शुभचे मानले जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात वास करत असते आणि या काळात जर तुम्हाला मातेचा विशेष आशीर्वाद घ्यायचा असेल तर नवरात्रीच्या काळात काही वस्तू खरेदी करणे खूप शुभ मानले जाते, महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे नवरात्रीच्या काळात वस्तू घरात खरेदी करून आणले जातात. शांती, समृद्धी नांदत असते. घरातील अनेक अडचणी ह्या दूर होतात. देवीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. जर तुमच्या घरामध्ये कष्ट आणि मेहनत करूनही पैसा येत नसेल, आलेला पैसा हा टिकत नसेल किंवा स्थिर राहत नसेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, अशा ज्या काही अडचणी आहे तुम्हाला वारंवार सामोरे जावं लागत असेल, कितीही महत्त्वाचं काम असेल ते देखील पूर्ण होत नाही, प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असेल, तसेच घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणे होत असेल, घरात सुख, शांती, समृद्धीही नांदत नसेल, टिकत नसेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होत नसेल, तुमच्या घरात स्थिर राहत नसेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद होत असतील किंवा वारंवार आर्थिक पैशाच्या अडचणी येत असेल, तशाच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जेव्हा तुम्ही शक्य होईल तेव्हा तुम्हाला मी आज सांगितलेल्या काही वस्तू ज्या आहेत तर तुम्हाला त्या घरी घेऊन यायच्या आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला नवरात्रीचा हा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे आपल्याला घरामध्ये स्वच्छता असते, सात्विकता हे ठेवणे खूप गरजेचं आहे. देवी लक्ष्मी ही घरामध्ये वास क करत असते, म्हणून आपल्याला सर्व संपूर्ण नवरात्र आपण घर हे आहे तर ते स्वच्छ ठेवायचे आहेत. घरात प्रत्येक कोपरा हा नेहमी स्वच्छ असावा, कारण देवी दुर्गा तुमच्या घरात नऊ दिवस वास करत असते आणि नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण घरात मुख्य प्रवेशद्वारावरती स्वास्तिक हे चिन्ह आवर्जून काढायचं आहे. त्याचप्रमाणे स्वास्तिक चिन्ह हे तुम्ही कुंकवाने किंवा हळदीने सुद्धा काढू शकता. असे मानले जाते की दारावर स्वास्तिक काढणे संपूर्ण घरात सकारात्मकता येते. घरामध्ये कितीही अडचणी असेल किंवा वाद असेल ते दूर होतात, लक्ष्मी आकर्षित होते. असे म्हणून तुम्ही अजूनही घरावर दारावर स्वास्तिक काढलं नसेल तर एक कुंकवाने किंवा हळदीने हे स्वास्तिक तुम्हाला काढायचा. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये घरामध्ये कोणत्या वस्तू आणायच्या आहेत मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे, तर त्यापैकी तुम्ही कोणती एक वस्तू शक्य असेल ती वस्तू तुम्हाला घरामध्ये आणायची आहे. पहिली वस्तू आहे ती म्हणजे तुळशीचं रोप. जर तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप नसेल तर नवरात्रीच्या निमित्ताने हे आपण अत्यंत शुभ मानले जाते. नवरात्रीत तुळशीचं झाडे आपण पूजा करत असतो, त्यामुळं देवी ही प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी येत असते. कुटुंबावर येणारे सर्व संकट आहे ते टळत असतात. घरातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात. हे टळण्यासाठी आपल्याला घरामध्ये अजूनही तुळशीचं रोप नसेल तर नक्की तुम्हाला हे घरामध्ये आणायचं आहे, खरेदी करून आणायचं आहे किंवा तुम्ही रोप असेल ते लावलं तरी चालेल. आपण दररोज सकाळी तुळशी मातेची पूजा करत असतो. त्या त्याचप्रमाणे पुढील वस्तू जी आहे ती म्हणजे चांदीचं नाणं. नाणं हे खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. चांदीचे नाणे घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. हे देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. नवरात्रीच्या या नऊ दिवसात या नाण्याची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी नांदते, पैशाची कमतरता आहे ती कधीही भासत नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे आपल्याला नवरात्रीमध्ये लक्ष्मीचे चित्र किंवा मूर्ती. जर तुमच्या घरामध्ये देवी देवीची लक्ष्मीची मूर्ती नसेल तर ती देखील तुम्हाला खरेदी करून आणायची आहे. या नवरात्रामध्ये देवीचे चित्र किंवा मूर्ती जी आहे तर ती घरी आणायची आहे. नवरात्रीच्या काळामध्ये ही मूर्ती आणणे अत्यंत शुभ मानले जाते. देवी लक्ष्मीला दुर्गा देवीचे रूप मानले जाते. घरामध्ये सुख समृद्धी येते असे तसेच आर्थिक समस्या असेल तर ती मुक्ती होते. पुढची वस्तू आहे ती म्हणजे सोळा शृंगाराचे साहित्य. नवरात्रीमध्ये दुर्गाला सोळा शृंगाराचे साहित्य अर्पण करणे अत्यंत शुभ महत्त्वाचे मानले जाते. हा सोळा शृंगार अर्पण केल्याने सौभाग्यात प्राप्त होते. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही साधं शृंगारचा वस्तू देखील आणून अर्पण करायचे आहे. सौभाग्यवती स्त्रियांना तुम्ही तिची ओटी भरून त्यामध्ये हा सोळा शृंगार आहे तर तो टाकाय ठेवायचा आहे. अखंड सौभाग्य प्राप्त होईल आणि तुमच्या पतीचे दीर्घायुष्य वाढेल आणि प्रगती व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे लक्ष्मीचे पावले. माती आपण मातीची पावले घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. लक्ष्मी मातेची पावले धातूची असावी किंवा तुम्ही चांदीचे आणले तरी चालेल. रोज आपण त्याची पूजा करायची आहे. त्यामुळे भक्तांवर मातेचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि व्यक्तीची जीवनात खूप प्रगती होते. त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते. संपूर्ण गरिबी आणि दारिद्र्य हे नष्ट होतात. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे कलश. आपल्या घरामध्ये जर मंगल कलश नसेल तर तो आपण स्थापित करायचा आहे. हिंदू धर्मात वेगवेगळ्या पूजेसाठी कलशाचे महत्त्व आहे. आपल्या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये एक कलश जो आहे तर तो घरी घेऊन यायचा आहे आणि या काळामध्ये हा कलश खरेदी करायला खूप महत्त्व दिले जातं. मग हा कलश तुम्ही पितळेचा, सोन्याचा किंवा चांदीचा देखील घरी आणू शकता. त्यानंतर पुढची वस्तू आहे तर ती म्हणजे हळद. नवरात्रीत या नऊ दिवसांमध्ये आपल्याला हळद ही खरेदी करायची आहे, घरी खरेदी करून आणायची आहे आणि पूजेमध्ये ठेवायचे पूजेमध्ये ठेवायची आहे. हळद ही लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हा हळद खरेदी केल्याने लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या घरामध्ये आकर्षित होते आणि स्थापी स्वरूपात आपल्या घरात वास करते आणि म्हणून आपल्याला थोडीशी हळद जी आहे तर ती खरेदी करून आणायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये ठेवून त्या हळदीची आपल्याला पूजा करायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे मीठ. मिठाला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला थोडंसं मीठ जे आहे तर ते देखील घरात खरेदी करून आणायचं आहे. त्या मिठाची पूजा करून ते आपल्याला स्वयंपाकघरामध्ये वापरायचं आहे किंवा घरामध्ये ठेवायचं आहे. असं केल्याने सुद्धा लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि घरात कधीही धनधान्य संपत्ती ही आपल्याला कमी पडू देत नाही. ज्या काही वस्तू आहेत तर तुम्ही त्या खरेदी करून आणायच्या आहे किंवा त्या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला त्यातली एक तरी वस्तू खरेदी करायची आहे. शक्य नसेल तर तुम्ही पाच रुपयाची हळद देखील खरेदी करू शकता किंवा मिठाची पुडी देखील खरेदी करून आणू शकता. तर अशा प्रकारे नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही यापैकी कोणतीही एक वस्तू आहे तर ती घरी खरेदी करून आणू शकता. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.